बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की सरसकट धान्य दिलं, सरसकट न देता जे प्राधान्य कुटुंबात खरोखर गरीब आहेत ज्याचा चांगली होऊन आम्हाला काम करायला सोयीचं होईल म्हणून ते इन्सेंटिव्ह जे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानातून देश आणि प्राधान्य कुटुंब याच्या पलीकडे जो काही उद्दिष्ट वाढून येतोय टप्प्याटप्प्याने त्याचा कोटा मात्र आज जळगाव जिल्ह्यातल्या भडगाव तालुक्यामध्ये केशरी कार्ड धारक जे त्या ठिकाणी आहेत, जे प्राधान्य कुटुंबामध्ये नाहीत पण गोर गरीब सर्वसामान्य
कमिशनवर आजपर्यंत आम्ही हे दुकान चालवत आहोत, परंतु वाढती मागे 150 रुपये तुटपुंज कमिशन, त्याच्यामध्ये मी जयवंत विक्रम पाटील, अध्यक्ष, भडगाव तालुका रेशन दुकानदार संघटना.
स्वस्त धान्य दुकानदार कोठली, तालुका भडगाव. आज धरणा आंदोलनाचा विषय असा आहे आणि मिळतं तर मिळतं, पण आता तर असं कमिशन आम्हाला 6-6 महिन्यानंतर भेटतं, ते तरी आम्हाला वेळेवर तरी मिळावं.
बेटा.